आपण पाहत आहात SUPREME MARATHI NEWS NETWORK, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.
इतिहास माहीत असल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही. श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
तुझ्या बायकोचा चांगला पायगुण आहे रे. बघ ना, तुझी बंद पडलेली शाळा पुन्हा सुरू झाली.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
A mother is always a mother याचा अर्थ ठाऊक आहे तुला सावित्री? आई ही नेहमी आईच असते, मुलांची पण आणि नवीन विचारांची पण.
त्या ज्योती माळ्याने म्हणे मुलींची शाळा सुरू केली.
ती बघा आल्या चांडाळणी शाळा शिकवाया.
ही शिकली ते काय कमी होतं?
सावित्री धर्माच्या विरोधात आहे हे.
माझा नवरा सांगतो खरा धर्म, जाती धर्म पंथ मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी.
पोरं शिकतील तरच मोठी होतील ना.
शिकून मरण्यापेक्षा न शिकता जगू दे आमच्या पोरासनी.
आपल्या पोरांच्या जीवाची कुणी बी काळजी करू नका. अरे वाघांच्या अवलाद येत आपली पोर, लहूजी अजून चित्ता हाय.
मारा या शूद्राला.
ही धर्माची लढाई जर विचारांनी करायची असेल तर मी चर्चा करायला तयार आहे, आणि मनगटाच्या जोरावर करायची असेल तर ती तुम्हाला परवडणार नाही.
आपण पाहत आहात SUPREME MARATHI NEWS NETWORK, एक पाऊल प्रगतीच्या दिशेने.